दक्षिण भारत जैन सभेतर्फे स्वर्गीय रावसाहेब दादांना श्रद्धांजली. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने दक्षिण भारत जैन सभेला पर्यायाने जैन समाजाला प्रतिष्ठा निर्माण करून दिली. दादांनी समाजाला दाखवलेली दिशा आणि त्यांच्या विचारावर आपण मार्गक्रमण करून समाजाची प्रतिष्ठा अबाधित राखणे, समाजासाठी त्यांनी बघितलेली स्वप्ने पूर्ण करणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असे प्रतिपादन द भा जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष भालचंद्र पाटील यांनी केले. यावेळी ते पुढे म्हणाले, दादांचे अकाली निधन हा जैन समाजासाठी मोठा मानसिक धक्का आहे. प्रत्येकाला दादा आपले वाटायचे. सामाजिक हिताच्या प्रत्येक उपक्रमाला त्यांनी प्रोत्साहन दिले. एक सर्वसामान्य आदर्श समाज नेता कसा असावा हे दादांनी आपल्या नेतृत्वाने आणि कर्तृत्वाने दाखवून दिले. दक्षिण भारत जैन सभेचे महा मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील यांनी प्रास्ताविक आणि समारोपामध्ये दादांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने व कुशल नेतृत्वाने दभा जैन सभा परिवारावर व समाजासाठी दिलेल्या योगदानाविषयी मनोगत व्यक्त करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. चेअरमन रावसाहेबजी पाटील म्हणाले, दादांनी परिणामांची चिंता न करता समाजहितासाठी अनेक धाडसी निर्णय घेतले. स्वनिधी व हुबळी बोर्डिंगचा प्रश्न, शिष्यवृत्तीमधील निधीमधील वाढ, सभा व शाखांचे आर्थिक स्थैर्य, सांगलीतील दभा जैन सभेचे ऐतिहासिक शताब्दी त्रैवार्षिक अधिवेशन हे त्यांच्यामुळे शक्य झाले. त्यांच्यातील प्रचंड ऊर्जेने प्रत्येकजण प्रेरित होत असे. दादांनी राजकारणापेक्षा समाजकारणाला अधिक महत्त्व दिले. सहखजिनदार अरविंद मजलेकर छत्तीस वर्षापूर्वी वीराचार्याच्या अकस्मात जाण्याने समाज सैरभैर झाला होता. त्यानंतर तीच परिस्थिती दादांच्या जाण्याने आम्हाला जाणवत आहे. लहान थोर सर्वांना एक हवंहवसं व्यक्तिमत्व होतं. समाजातल्या सर्व प्रश्नांची जाण दादांना होती. गुलाबराव पाटील शिक्षण संस्थेच्या वतीने पृथ्वीराज बाबा पाटील यांचे पुतणे ऋतुराज पाटील यांच्यासह महामंत्री दादासाहेब पाटील चिंचवाडकर, एक्झिक्युटिव्ह ट्रस्टी राजेंद्र झेले, महिला महामंत्री सौ कमल मिंचे, पदवीधर संघटनेचे चेअरमन प्राध्यापक ए ए मोडलगी, सेक्रेटरी प्राध्यापक आप्पासो मासोले, वीर सेवा दलाचे चेअरमन बाळासाहेब पाटील, इचलकरंजी बोर्डिंगचे सेक्रेटरी बी बी हुपरे, ॲडव्होकेट कुबेर शेडबाळे, कळंत्रे श्रावक श्रमी श्रमच्या चेअरमन अनिता पाटील, अरुण पाटील, जैन बोर्डिंगचे चेअरमन प्राध्यापक राहुल चौगले, ज्येष्ठ साहित्य doctor Chandrakant Chougale, doctor Ashok Naik, doctor Jaipal Chougale, Shri Shripal Chougale आदींनी श्रद्धांजली वाहिली. शेवटी नमोकार महामंत्राने श्रद्धांजली सभे सभेची सांगता झाली. श्रद्धांजली सभेस दक्षिण भारत जैन सभेच्या सांगली, कोल्हापूर, बेळगाव, हुबळी, इचलकरंजी आदी सर्व शाखा व विभागाचे पदाधिकारी, सदस्य तसेच परिसरातील श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.